आता जसं गाडेकर सरांनी सांगितलं, एक ते सात ऑगस्ट हा स्तनपान सप्ताह दरवर्षी साजरा केला जातो. तर सरांनी घोषवाक्य सांगितलं, दरवर्षी डब्ल्यू एच ओ आपल्याला एक एक घोषवाक्य देत असतं. तर या वर्षीचं घोषवाक्य काय सांगितलं सरांनी? काय सांगितलं? लक्षात आलं की नाही का नुसतं तसं हे केलं? आशा वर्करांचं खूप छान याच्यामध्ये योगदान असलं पाहिजे. जर तुम्हाला कळलं तर तुम्ही फील्डमध्ये जाऊन सगळ्या स्तनदा माता, ए एन सी मदर्सला या सगळ्या गोष्टींची माहिती देता. तर या वर्षीचं घोषवाक्य काय आहे? तर हम्म, ठीक आहे, प्रायोरिटाईज the breast feeding, म्हणजे ब्रेस्ट फिडिंगला तुम्ही महत्व द्या and create the support system to continue the breast feeding. म्हणजे अशी सपोर्ट सिस्टीम तयार करायची आहे की मातेनी दोन वर्ष स्तनपान बाळाला केलेलं पाहिजे. सपोर्ट सिस्टीम ही खूप महत्वाची आहे, बरोबर आहे. तर आता आपण बघितलं की स्तनपान आता आपलं तर काय आहे, जे आपण ब्रेस्ट फिडिंग हॉस्पिटल इनिशिएटिव्ह हा एक गव्हर्नमेंटचा प्रोग्राम आहे. याच्यामध्ये काय सांगितलं जातं की विदिन हाफ अन आवर, म्हणजे अर्ध्या तासामध्ये बाळाला स्तनपान दिलं पाहिजे, बरोबर आहे. तर हे सगळ्या गोष्टींची माहिती तुम्ही तुमच्या फील्डमध्ये सांगितली गेली पाहिजे, हॉस्पिटलमध्ये सांगितली गेली पाहिजे. आणि हे महत्त्वाची गोष्ट म्हणजे याची सुरुवात जेव्हा स्त्री गरोदर राहते त्या वेळेपासनं झालेली पाहिजे. तिची मानसिक तयारी ज्यावेळेस ती आपली ए एन सी क्लिनिकला येते, गरोदर माता तपासणी केंद्रामध्ये येते, तेव्हा तिला स्तनपानाचं महत्त्व समजून सांगितलं गेलं पाहिजे.
संकल्प भोई, तसेच बोर्डेवाडीचे वैद्यकीय अधिकारी निकेश पाटील, माझ्या सहकारी असणाऱ्या ज्योत्स्ना बधे सिनियर एन एम व त्यांचे सर्व सहकारी, या सर्वांचं आज मी या कार्यक्रमानिमित्त स्वागत करतो. कुठल्या कार्यक्रमाचं स्वागत करताना, कार्यक्रम चालू करताना आपण त्याचं उद्घाटन करतो, पण आम्ही रोटरी क्लबच्या पर्यावरणपूरक आमचा जो काही आहे उद्देश आहे त्यानुसार आपण आज इथे एक झाड ठेवलेलं आहे. या झाडाला पाणी घालून वृक्षाला आपण या कार्यक्रमाचं उद्घाटन, एक आगळं उद्घाटन करणार आहोत. तुम्ही सगळ्यांना विनंती करतो, रोटरी क्लबचे पदाधिकारी, अध्यक्ष वगैरे, तसेच दुराणी मॅडम व सगळे वैद्यकीय अधिकारी व सर्व सिनियर ऑफिसर यांनी कार्यक्रमाचं उद्घाटन या छोट्याशा रोपट्याला पाणी घालून करावं. अंडाशयाचा कॅन्सर पण होत नाही. हे दोन कॅन्सर पण टाळले जातात. भरपूर उपयोग आहेत त्याचे, की आईचं वजन कमी होतं, आईची गर्भपिशवी आकसली जाते, भरपूर साऱ्या गोष्टी तुम्हाला इथं मार्गदर्शन करणारे भरपूर सारे लोक बसलेले आहेत. ते मी सर्वप्रथम अ, भोसरी रुग्णालयाच्या अ, स्त्रीरोग विभागाच्या विभाग प्रमुख डॉक्टर सुजाता गायकवाड यांना विनंती करतो की त्यांनी सर्व आपल्या अ, श्रोत्यांना मार्गदर्शन करावं.
गुड मॉर्निंग माझ्या सगळ्या माता भगिनी आणि रिस्पेक्टेड डायस.